फावल्या वेळेत आपण सगळेच सोशल मीडियावर चॅटिंग करतो. मात्र सोशल मीडियावरची ही चॅटिंग विरारमध्ये राहणाऱ्या अपर्णा सांबारेच्या जीवावर बेतली आहे. तिच्यासोबत नेमकं असं काय घडलं पाहूयात या रिपोर्टमधून.
अपर्णा सांबारे अवघ्या पंचवीशीची. विरारच्या अपर्णाचं अकरा फेब्रुवारीला लग्न झालं आणि महिला दिनी म्हणजे अवघ्या एका महिन्यात तिनं या जगाचा निरोप घेतला आणि त्याला कारण ठरलं सोशल मीडिया. अपर्णा आपल्या मित्रांसोबत तासन तास सोशल मीडियावर चॅटिंग करत असल्याच्या रागातून पती सागरनं जाळून मारल्याचा आरोप अपर्णाच्या कुटुंबियांनी केला.
ज्या ठिकाणी ती मरून पडलेली होती त्या ठिकाणी मला गॅसचा पाईप, जर तिने गॅस आत्महत्या केली असती तर तो गॅसचा स्फोट व्हायला पाहिजे होता, तशा प्रकारे तिथे काही आढळलेलं नाही. किचन एकदम सेफ होता, साफ होता आणि तिथे तिचा मोबाईल होता. एवढं मी फक्त दोन मिनटामध्ये तिथे बघू शकलो.
ज्या दिवशी अपर्णाचा मृत्यू झाला त्या दिवशी सागर हाफ डे घेऊन ऑफिसमधून लवकर आला होता. त्यामुळे कुटुंबियांच्या आरोपांवरून अपर्णाचा पती सागरला अटक करण्यात आली आहे. पण पोलीस या प्रकरणी कमालीची गुप्तता पाळत आहेत.
तर फक्त एवढंच आमचं आहे की बाबा तीच तिला मारल्या गेलेलं आहे, एवढंच आम्हाला त्याच्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये उल्लेख, तिने आत्महत्या केलेली नाही, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
एकूण तुमची मागणी काय आहे याच्यामध्ये?
अपर्णाच्या मृत्यूचे कारण शोधून तिची हत्या झाली असल्यास आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. पण फक्त सोशल मीडियावर चॅटिंग केल्यानं ही हत्या झाली असेल तर ही आणखी गंभीर गोष्ट आहे. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Virar.